प्रश्न आहे, कोणत्या जीवाला कान नसतात? ए मुंगी, बी मेढक, सी कासव, डी मोर. बरोबर उत्तर आहे ए मुंगी. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? ए ऊंट, बी हत्ती, सी गेंडा, डी झेब्रा. बरोबर उत्तर आहे बी हत्ती. पुढचा प्रश्न आहे, पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते? A S P, B D S P, C महासंचालक, डी एस. बरोबर उत्तर आहे सी महासंचालक. पुढचा प्रश्न आहे, जिजामाता कोणत्या घराण्यातील होत्या? A More, B Bhosale, C Jadhav, D Nimbalkar. बरोबर उत्तर आहे सी जाधव.